शिर्डी दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डी येथील पोलीस ॲक्शन मोडमध्ये दिसून आले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या आदेशानंतर शिर्डी पोलिसांनी अवैध धंद्यांवर छापेमारी सुरू केली. शिर्डी शहरात अनेक ठिकाणच्या अवैध धंद्यांवर शिर्डी पोलिसांनी छापे मारून अनेकांना ताब्यात घेतलं. अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याबरोबरच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी उचल बांगडी केली असून पोलीस मुख्यालयात त्यांची बदली करण्यात आली. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार शिर्डी येथे घडलेल्या दुहेरी हत्याकांड प्रकरणात यांनी कानडोळ्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. शिर्डी शहरात अवैध धंदे करणाऱ्यांना शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसेच अवैध धंदे करण्याकरिता कोण जागा देतात, याचा मूळ मालक कोण, अवैध धंदे करणाऱ्यांना आश्रय कोणाचा, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून जोर धरून आहे. शिर्डी आणि परिसरात अनुप गायकवाड नामक मटका किंगचा अवैध धंदा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालवत असून लाखो रुपयांची दररोज उलाढाल करत असल्याची माहिती आहे. तरी देखील त्याच्या विरोधात ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे आता तरी गायकवाडचा धंदा कायमस्वरूपी बंद करून त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याची आणि कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. शहरातील आकड्यांचा मास्टर माइंडवर कारवाईची गरज आहे. शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना ठोस कारवाई करण्याची आवश्यकता असून येत्या काळात शिर्डी पोलीस काय भूमिका घेतात याकडं ग्रामस्थांचं लक्ष लागून आहे.